STAR News Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
विटा येथे दिनांक 18 पासून महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेची सांगली जिल्हा निवड चाचणी स्पर्धा या ठिकाणी होत आहे. आता जर बघितलं तर या ठिकाणी मी ग्राउंडवर आलेलो आहे. याची जय्यत तयारी सुरू करण्यात आलेली आहे. 2 दिवसासाठी ही स्पर्धा होत असून याची तयारी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. आपल्यासोबत पैलवान सत्यजित पाटील आहेत. काय आहे नियोजन?
आपण या ठिकाणी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीनं आणि सांगली जिल्हा शहर तालीम संघाच्या वतीनं या ठिकाणी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा सांगली जिल्हा निवड चाचणीचं आयोजन केलेलं आहे. आपल्या ग्रामीण भागातील पैलवानांना राज्य पातळीवर चमकता यावं यासाठी आम्ही ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्याचबरोबर खानापूर तालुक्यात ही स्पर्धा प्रथमच या स्पर्धेचं आयोजन होत आहे. आपल्या खानापूर तालुक्याची उंची सांगली जिल्ह्यात वाढवण्याच्या दृष्टीनं ही स्पर्धा आम्ही आयोजित केलेली आहे. आजपर्यंत कुस्ती क्षेत्रानं आम्हाला भरभरून दिले, या कुस्तीसाठी काहीतरी आम्ही देणं लागतो या उद्देशानं आम्ही ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि महाराष्ट्र केसरीच्या माध्यमातून आपल्या ग्रामीण भागातील पैलवान, सांगली जिल्ह्यातील पैलवान चमकावेत महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी, यासाठी आम्ही ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित करत आहे. ही स्पर्धा शनिवार दिनांक 18 व रविवार दिनांक 19 जानेवारी रोजी साळशिंग रोड व्हिजन सिटी समोर विटा या ठिकाणी ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. या 18 तारखेला या स्पर्धेचं उद्घाटन होईल. दुपारी 4 वाजल्यापासून ही स्पर्धा चालू होईल. त्याचबरोबर 19 तारखेला सकाळचं एक सत्र राहील, सकाळी 8 ते 11 वाजेपर्यंत. त्याचबरोबर 19 तारखेला संध्याकाळी म्हणजे दुपारी 4 वाजल्यापासून अंतिम फेरीचे सामने चालू होतील आणि 19 तारखेला संध्याकाळी बक्षीस वितरणाचा समारंभ होईल. त्याचबरोबर ह्या आपल्या माती विभागातून 10 गट आणि मॅट विभागातून 10 गट असं माती आणि मॅट या दोन्ही स्तरावरील आपण स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि यातून जो आपला सांगली जिल्ह्याचा संघ निवडला जाणार आहे तो संघ अहिल्यानगर येथे होणाऱ्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी हा संघ आपण या ठिकाणावरून पाठवणार आहे.
या ठिकाणी केवळ सांगली जिल्ह्यासाठीच हे स्पर्धा घेण्यात आली का, बाहेरील जिल्ह्यात पण आहे काय?
नाही, ही स्पर्धा म्हणजे महाराष्ट्र केसरी सांगली जिल्हा निवड चाचणी, म्हणजे सांगली जिल्ह्यातील जेवढे आपले पैलवान आहेत त्या पैलवानांच्यात ही निवड चाचणी होणार आहे.
या स्पर्धेसाठी बक्षीस वितरण किंवा बक्षिसाचं स्वरूप काय असणार आहे?
या स्पर्धेसाठी आपल्या खानापूर तालुक्याची शान असणारे कैलासवासी पैलवान सुरेशदादा निकम यांच्या स्मरणार्थ सर्व पैलवानांना, विजयी पैलवानांना आणि उपविजेत्या पैलवानांना आकर्षक असं चषक देण्यात येणार आहे. त्याचबरोबर सर्व पैलवानांना इथून आपला जो संघ निवडला जाणार आहे त्यांना ट्रॅक सूट, त्यांचा येण्या जाण्याचा सर्व खर्च आयोजन कमिटीच्या वतीनं केला जाणार आहे.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की शनिवार दिनांक 18 पासून ही स्पर्धा होणार असून 2 दिवस ही स्पर्धा सुरू राहणार आहे. यात मोठ्या प्रमाणावर बक्षीस देखील या ठिकाणी संयोजकाच्या वतीने देण्यात येणार आहे. तरी या स्पर्धेत अनेकांनी सहभाग घ्यावा असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन रोहित सोबत मी चंद्रकांत जाधव, STAR News Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.